बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मोफत वह्या वाटप. ठिकाण विटावा कळवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जनसंपर्क कार्यालय विटावा येथे माननीय श्री लहू चाळके शहर प्रमुख कळवा शहर, माननीय श्री जितेंद्र गवते उपशहर प्रमुख कळवा पूर्व, माननीय सौ अनिल गवते उपशहर संघटिका कळवा पूर्व यांच्या नेतृत्वाखाली एकोणसाठ शिवसेना वर्धापन दिनानिमित्त विटावा विभागातील आठवी ते बारावी विद्यार्थ्यांना विद्यार्थींना मोफत वह्या वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला उपजिल्हा प्रमुख श्री विजय देसाई, कळवा मुंब्रा विधानसभा सहसंघटक श्री राजेंद्र दहीबावकर, कळवा शहर संघटक रवींद्र सुर्वे, शिवाजीनगर विभाग प्रमुख श्री दुर्योधन फडतरे, युवा विभाग अधिकारी विटावा श्री दत्तात्रय राऊत, महिला विभाग संघटिका सौ सोनाली टेकवडे तसेच सर्व उपविभागा उपविभाग प्रमुख, उपविभाग अधिकारी, शाखा प्रमुख, शाखा अधिकारी, महिला शाखा संघटिका, उपशाखा प्रमुख, युवासेना महिला आघाडी, आजी माजी शिवसैनिक व विटावा विभागातील ग्रामस्थ उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र सोबत ठाणे जिल्हा प्रतिनिधी दौलत सरवणकर आणि कॅमेरामॅन गणेश दळवी.